शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 3 फेब्रुवारी 2025 2026. तर मित्रांनो, आज आपण आलोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे म्हैस मार्केटमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी तीन म्हशी एकदम टॉपच्या म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या जर जाफराबादी म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही धुळे मार्केटमध्ये येऊन टॉपच्या म्हशी खरेदी करू शकतात. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
8 म्हशी आणले होते, 4 म्हशी विकले गेले आणि 3 राहिले.
हो, बरोबर.
आता एक आता दिली.
कुठली खरेदी आपली आजची मग?
गुजरातला आपला पोरबंदर आणि भावनगर.
हो, कसं आहे आजचा बाजार वगैरे मग?
आजच्या बाजार चांगला आहे.
हो,
आम्ही कालच्या दिवशी 4 देऊन टाकले होते.
बरोबर. आपली प्रॉपर या ठिकाणी दावा नसते.
हे आता प्रॉपर दावण आहे आपली.
हो, कधी पण आले तरी या ठिकाणी तुम्हाला म्हशी भेटतील असं.
हो, 24 तासात केव्हा बी आले तरी म्हशी भेटतील.
हो, बरोबर. आपल्याकडे प्युअर जाफराबादी असतात.
प्युअर जाफराबादी, प्युअर गाय, प्युअर गीर म्हशी.
हो हो, बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी यांच्याकडे गिरगाई पण असतात आणि जाफराबादी म्हशी गिर जाफरमध्ये पण असतात. भरपूर म्हशी या ठिकाणी आलेले असतात मित्रांनो. आज यांच्याकडे टॉपचे तीन म्हशी आहेत, मोठ्या मापाचे पाहू शकता आपण. ही म्हशीची क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, मोठ्या मापाच्या म्हशी असतात. तुम्हाला जर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही धुळे मार्केटमध्ये प्रॉपर दावा नसते, कधी पण या 24 घंटे तुम्हाला या ठिकाणी क्वालिटीच्या म्हशी भेटणार आहेत मित्रांनो. आज त्यांच्याकडे तीन म्हशी आहेत, काल चार विकल्या होत्या. प्रॉपर दावा नसल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव म्हशी खरेदीसाठी येत असतात. तर शेडी काय ऑफर वगैरे काय मग?
याची ऑफर आहे 2,30,000.
हो, 2,30,000 रुपये. काही मागणी वगैरे केली बाजारामध्ये?
बाजारात मागणी केलेली आहे 2,10,000ला मागणी केलेली आहे.
हो, बरोबर. 2,10,000 पर्यंत मार्केटमध्ये मागू राहिली. बरोबर. तर काय दुधाला काय काय विषय द्यायची लोकांनी कमी?
दूध एका टायमाचा 9 ते 10 लिटर दूध देणारी म्हशी आहे.
बरोबर. दोघा टाइमला कमीत कमी 17-18 लिटर देणार आहे.
हो,
बरोबर. दाताला कशी माता ती?
दाताला आता 6 आहे.
दाताला ही सहा दाती. किती वेंदा आहे आता ही?
हे आता दुसऱ्याला आहे.
दुसऱ्या वेताला असेल आता ही.
हो,
बरोबर. तर मित्रांनो, मशीनची क्वालिटी एक नंबर आहे, व्यवहार चांगला आहे. बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी प्रॉपर दावाने मित्रांनो, मंगळवारी पण आले.
और आपके चैनल से अगर कोई ग्राहक आया तो उसको अपन 20,000 का ऑफर देंगे.
हो, बरोबर. 100%.
100% 20,000 का ऑफर, 20,000 रुपये कम देंगे उसको भैंस.
बरोबर. तर मित्रांनो कम देंगे.
हाँ,
बरोबर. तर मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून तर 20,000 रुपये एका म्हशीच्या मागे कमी होणार आहेत. मोठ्या मापाच्या म्हशी असतात, व्यवहार चांगला आहे. बरेच चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी येतात मित्रांनो, खरेदी करतात. दुधाची कॅपॅसिटी बी चांगली मित्रांनो यांच्यावाली. हे लहान बच्चे यांचे बांधलेले आहे या ठिकाणी.
और अभी कितनी आपने भैंसा है तो आपके चैनल के माध्यम से कितनी भैंसें लेने के लिए आए, कोई भैंस में आज तक हमारी शिकायत आई नहीं है, कोई प्रॉब्लम नहीं आया है.
बरोबर. बरोबर बरोबर. हो हो, कुछ प्रॉब्लेम आया नहीं. बरोबर.
और जो दूध बोला है उससे 2 लीटर ज्यादा ही दिया है भैंसों ने दूध.
सही बात है, सही बात है. 24 घंटा अपने यहाँ पे ये दावन होती है.
देखिए भाई, ये 24 घंटे है. ये देखो मेरा सोता का शेड है ये.
हाँ हाँ, बराबर. कभी भी आए कस्टमर, कभी भी मिल जाएंगे.
कभी भी आओ, आधी रात को भी, आधी रात को भी माल मिलेगा इधर.
सही बात है. अपनी खरीदी गुजरात जंगल की होती पूरी.
हाँ, गुजरात गुजरात भावनगर की.
आप खुद जाते हो खरीदी करने के लिए, एक एक चॉईस करके लाते हो एकदम.
हाँ, मैं खुद जाता, एक एक चॉइस करके लाते हम, कम से कम 12-13 दिन लगते हैं हमको लाने को, जब हम जाके यहाँ लेके आते.
सही बात है, एक लाते.
हाँ,
बरोबर. तर मित्रांनो, स्वतः त्या ठिकाणी खरेदीसाठी जातात आणि क्वालिटीच्या म्हशी खरेदी करतात. आणि शेतकरी बांधवांना या ठिकाणी आतापर्यंत कशाचीच प्रॉब्लेम आली नाही. बरेच शेतकरी बांधव आपल्या चॅनलच्या माध्यमातून येतात मित्रांनो. एक नंबर या ठिकाणी त्यांच्याकडे म्हशी असतात, टॉपला म्हशी असतात मित्रांनो. एक नंबर दुधाच्या गॅरंटीच्या म्हशी असतात. प्रॉपर या ठिकाणी शेडमध्ये राहतात, खातात पितात मित्रांनो. आणि प्रॉपर या ठिकाणी म्हणजे शेतकरी बांधवांना एक रुपयाचाही या ठिकाणी फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन या ठिकाणी म्हशी खरेदी केल्या जातात मित्रांनो. हे बाजूवाले
बाजू वाली गावन है.
एक आबान आहे काही किती दिवस घेणार आता ही?
गाभण आहे. ही आता एक 4 ते 5 दिवस घेणार आहे.
4 ते 5 दिवस घेणार आहेत.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, गावाने 4 ते 5 दिवस घेणार आहे मित्रांनो. तर तरी वेल्यानंतर काय कॅपॅसिटी असणार दुधाची हिची वाली?
दुधाची एका टायमाला 7 ते 8 लिटर दूध.
हो. एका टाइमला 7-8.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, पाच म्हणजे 4-5 दिवस बाकी येईल, 7-8 लिटर एका टाइमला देणार आहेत आणि व्यवहारामध्ये हिची कमी जास्त करतील मित्रांनो. दुधाला बी चांगली आहे.
हो, कमी जास्त करता येईल.
बरोबर. काही हिची मागणी वगैरे बाजारामध्ये?
हिची मागणी आता 1,85,000ला मागितलेली आहे.
1,85,000ला मागू राहिली हिला.
हो.
बरोबर. तर 1,85,000ला मागू राहिली मित्रांनो ही. पाहू शकता पण या ठिकाणी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात. हे वाली,
दाखवा.
हे पहा मित्रांनो, हे पण इकडे म्हशी.
ही आता रात्री जनली.
हो,
हिच्या पिल्लू इथं आहे, रात्री जनली.
रात्री आणली का? चिकामध्ये का आता हे?
ठीक आहे, आता रात्री जनलेली आहे.
बरोबर. हे पहा मित्रांनो, खोललो नाही इसको.
उसको बोले रे.
मित्रांनो, चिकामध्ये रात्री जनलेली ती.
या सकाळी सकाळी
हे पहा मित्रांनो,
रात्री जनली होती, रात्री पण चिकन.
आलेले शेतकरी बांधव या ठिकाणी पाहतायत.
हिच्या पिल्लू तो बसलेला आहे, तो आहे बरं का. घे.
हे पहा,
घे पुढे.
आता तीन म्हशी आहे त्यांच्याकडे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर येऊ शकता तुम्ही या मार्केटमध्ये मित्रांनो.
हिचा हा पिल्लू आहे.
दुधाला काय आता मग दर?
आता रात्री जनली, एका टायमाच्या 7 ते 8 लिटर दूध देणारी आहे.
हो, बरोबर. एका टाइमला ते किती वेळा जनली आता ही?
हो. ही आता जनली, तिसऱ्यांदा जनली.
तिसऱ्यांदा जनलेली मित्रांनो ही. दुधाला चांगली आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर येऊ शकतात. चिकामध्ये आता ती काय चिका काय देते आता?
हिची ऑफर आहे 1.90.
हा, हो, 1.90. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होतील.
कमी जास्त होईल.
बरोबर. तर मित्रांनो, हे 1,90,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात मार्केटमध्ये. चिकामध्ये मित्रांनो तीन म्हशी यांच्याकडे उरलेल्या आहेत. तुम्हाला जर या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर आता एक आहे, दोन आहे आणि तीन आहे मित्रांनो. किमती सांगायच्या असतात मित्रांनो, तर तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही या स्वतः या या ठिकाणी आणि व्यवहार करा मित्रांनो. कारण मित्रांनो बघा, आता बरेच मला शेतकरी बोलतात की किमती खूप सांगतात. तर मित्रांनो, माझं चॅनल यूट्यूब चॅनल आहे, बरोबर आहे का नाही? माझं चॅनल यूट्यूबचं, तर मी फक्त एक व्हिडिओ बनवतो. किमती सांगायचं काम कोणाचं? व्यापाऱ्यांचं काम आहे. तर आता मी काही करू शकत नाही. आता व्यापाऱ्यांचा माल असतो, ते सांगतात आपल्याला किंमत, तर आपण त्या पद्धतीने व्हिडिओ बनवतो मित्रांनो. पण तुम्ही पण पारखी लोक येताना खरेदी करताना थोडंसं विचार करून या आणि चांगलं म्हणजे व्यवस्थित दोन टाईम म्हैस चेक करा मित्रांनो. आणि मित्रांनो, मला एक महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आडे दिवस जर आले तर आडे दिवस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मार्केटमध्ये 1000 ते 2000 म्हशी बांधलेल्या असतात. म्हणजे कधी पण तुम्ही असं नाही की मार्केट आहे मंगळवारी जे तुम्हाला मंगळवारीच म्हशी भेटेल. तुम्ही आडे दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी म्हशी पाहायला भेटेल. आणि या ठिकाणी मित्रांनो लागलेल्या म्हशी पण असतात, जनलेल्या म्हशी पण असतात, चांगला क्वालिटीच्या म्हशी असतात. आता हीच तुम्हाला मी आता किंमत वगैरे सांगितली तुम्हाला जर. बरोबर. तुमचं नाव नंबर सांगा.
माझं नाव चंदू शेठ आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9834378282.
हो. कधी पण आले 24 घंटा.
कधीही पण आले, 24 तासात आमच्याकडे म्हशी बघायला भेटतील.
हो, बरोबर. तर मित्रांनो, इथला पत्ता सांगा बरं एकदा.
आणि गिर गाय पण भेटतील आमच्याकडे.
Cotton market, Paroda road, नवीन मार्केट म्हशीची, धुळे, कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे.
हो हो बरोबर. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रॉपर या ठिकाणी. बरोबर. तर मित्रांनो, यांनी आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकले असतो. तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या गॅरंटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर एकदा नक्की संपर्क साधा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कारण प्रॉपर दावण आहे. असं नाही की बाजाराच्या दिवशी कंटिन्यू कधी पण 24 घंटे कधी पण आले तर तुम्हाला टॉपच्या म्हशी भेटणार आहेत.
आमच्याकडे सर्व प्रकारची जबाबदारी, गॅरंटीच्या म्हशी भेटतील आमच्याकडे.
हो हो. तर आपण गॅरंटी काय देता गाभांची आणि जनलीची?
गाभण म्हशी राहिली किंवा गाभण गिरगाय राहिली, त्याची सडमुक्का निघाला ती जबाबदारी आणि मायंग निघाला ती जबाबदारी.
हो, बरोबर. हो, बरोबर बरोबर. आणि आपण गाडी वगैरे बनवून देता, इथून पावती वगैरे बनवून देता, म्हणजे शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम येत नाही.
हो, इथून पावती बनवून देतात. आमच्याकडे पावती बनवून देतो शेतकरीला.
हो,
आणि आमच्याकडे जर बँकेचं लोन वगैरे राहिलं तर आम्ही
बरोबर, ते बी करून देता तुम्ही.
ते लोनचे ते जे आहे, जे कागदपत्रे आहे ते पण आम्ही करून देतोय.
बरं. हो, तुमच्याकडे व्यवहार कसा होतो, म्हणजे ऑनलाईन होतो का कॅश वगैरे होतो?
आमच्याकडे ऑनलाईन व्यवहार, ऑनलाईन पण चालतो आम्हाला व्यवहार आणि कॅश पण चालतो.
हो, हां. आणि चेक वगैरे, चेकचा बी व्यवहार होतो का?
चेकचा व्यवहार आम्ही करत नाही, फक्त ऑनलाईन आणि कॅश.
करत नाही तुम्ही, फक्त ऑनलाईन आणि कॅश. हा, या ठिकाणी तुम्ही चेक करून देता, दोन टाइम देऊन देता आपल्याला एकदम. तुम्हाला व्यवस्थित खरेदी करायची असेल मित्रांनो तर त्यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे, तुम्ही या म्हशी खरेदी करा. आता हे दोन म्हशी जनलेल्या आहेत, एक आता तोला गाभण आहे, ते आता 5-6 दिवस घेणार. आता ही समोरची ही दिसते, ही पण दुधाला चांगली मोठ्या मापाच्या म्हशी असतात. स्वतः गुजरातमध्ये खरेदीसाठी जातात, एक एक म्हैस ते चॉईस करून आणतात. कारण मित्रांनो त्यांना पण माहिती की मार्केटमध्ये आल्यानंतर शेतकरीची म्हणजे शेतकऱ्याला आवडल्याने आवडल्या अशाच म्हशी खरेदी करतात ते चांगल्या क्वालिटीच्या. तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. तीन म्हशी दाखवल्या तुम्हाला. आजचा बाजार खूप थंड बाजार आहे मित्रांनो. आता हिचे पुढचे बाजार पण असेच असतील, कारण मित्रांनो आता उन्हाळा लागला म्हणजे म्हशींचा बाजार.